भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीन अंतर्गत नारायण कंपाऊंड बाबुराव चौक जवळ या ठिकाणी तळ अधिक पहिल्या मजलाचे अनधिकृत बांधकामावर शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक तीनचे अतिक्रमण कर्मचारी यांच्या उपस्थितीत जे सी बीच्या सहाय्याने तोडक कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार नारायण कंपाऊंड या ठिकाणी सुरू असलेले बांधकाम बरेच दिवसापासून बंद होते, परंतु शनिवार रविवार सुट्टीचा फायदा घेऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची फसवणूक करून संबंधित बांधकामधारक यांनी पहिल्या मजलाचे सेंटरिंग ठोकून स्लॅबकरिता काम सुरू केले असल्याची माहिती प्रभाग क्रमांक तीनचे सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भास्कर भोईर यांना माहिती मिळताच बीट निरीक्षक सूरज गायकवाड, नारायण पाटील व अतिक्रमणचे मुकादम गणेश पवार व नितीन लांडगे यांच्या टीमच्या सहाय्याने सुरू असलेल्या बांधकामावर जे सी बीच्या सहाय्याने तोडक कारवाई करण्यात आली. भिवंडी शहर मनपाचे आयुक्त अनमोल सागर यांच्या कडक आदेशानुसार आणि त्यांच्या आदेशाचे पालन करून ते बेकायदेशीर इमारती आणि अतिक्रमणावर कठोर कारवाई करताना दिसत असल्याने बीट निरीक्षक सूरज गायकवाड आणि त्यांच्या संपूर्ण टीम बेकायदेशीर बांधकामे पाडण्याचे काम सुरू केले आहे.